मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पाठिंबा जाहीर केला त्या अनुषंगाने आम्ही काम करत आहोत राजू पाटील कणकवली मजे मध्ये जशी राज ठाकरे यांची सभा झाली तशीच कल्याण लोकसभा मतदारसंघात बारा तारीखला होणार आहे कळवा खारेगाव येथे ही सभा नियोजित केली आहे या सभेच्या नियोजनाकरता आज सर्व पक्षीय बैठक पार पडली जास्तीत जास्त नागरिक या सभेला येतील अशी अपेक्षा आहे राज ठाकरे यांनी पाठिंबा जाहीर केल्यापासून आम्ही सर्व एकत्र हो काम करत आहोत व त्या अनुषंगाने आम्ही काम करत आहोत मनसेच्या सभा नेहमीच दणक्यात होतात त्याचप्रमाणे ही देखील सभा जोरात होईल ब्युरो रिपोर्ट तेज ते सभा तुम्हाला माहितीच असेल की काही दिवसापूर्वी कणकवलीला मान्य राजसाहेबांची राणेसाहेबांसोबत एक सभा झाली त्याच प्रकारची एक सभा इथे कल्याण लोकसभा मतदारसंघात घ्यायचं मान्य राजसाहेबांनी ठरवलेलं आहे आणि ती सभा आमची बारा तारखेला कळवा खारेगाव इथे नाईंटी फीट रोडला नियोजित केलेली आहे आणि त्या संदर्भात आज बैठकी झाली आमची सर्व पक्षीय जास्तीत जास्त लोक त्या सभेला येतील अशी अपेक्षा आहे नाही निश्चितच आणि आज काय आले नाही हे मान्य राजसाहेबांनी जेव्हापासून पाठिंबा जाहीर केला तेव्हापासून आम्ही एकत्र आणि ब एकदम मनसे काम करतो आहे कोणी असं ब कुठलेच हेवेदावे न ठेवता पक्षीय भेदभाव न ठेवता आम्ही ए... ए एका ब एकीने चाल एका विचाराने चाललेलं आहे मान्य मोदी साहेबांना जो मान्य राजसाहेबांनी विकासाच्या मुद्द्यावर पाठिंबा दिलेला आहे त्याच अनुषंगाने आम्ही काम करतो काय विषयच नाही मान्य राजसाहेबांचं कम्पॅरिझन कोणाशी होऊच शकत नाही आणि त्याच्याबद्दल मी काय बाकीच्या दुसऱ्या ठाकरेबद्दल मी काय बोलू इच्छित नाही परंतु आमच्या सभा नेहमीच दणक्यात होतात त्याप्रमाणे ही सुद्धा सभा जोडत होती